ए पेंद्या, काय तिकडे बघतोयस?
आ
तिकडे काय बघतोयस?
मग कुठं बघू?
अरे तिकडे सारखा काय तिकडे हाय काय तरी?
काय सांगू सुदामा तुला, लय मोठी गंमत झाली.
काय झालं काय? अरे कसली?
कसली? सकाळी फाटच 5 वाजता उठलो.
सकाळी फाटक 5 वाजता उठलास?
5 वाजता उठलो.
कशासाठी?
कशासाठी म्हणजे काय, दूध काढायला.
दूध काढायला
म्हैशीचं दूध काढायला 5 वाजता उठलो.
5 वाजता उठलास, मग पुढे काय झालं?
आणि लाईट गेलेली, लाईट गेलेली.
लाईट गेली होती? हा, मग?
कालोख ना सकाळी 5 वाजता.
हो, काळोखच असतो.
मग काय, बालडी घेतली दुधाची, तसाच गेलो वाड्यात.
काय केलंस? हा, वाड्यात गेलास, मग काय झालं वाड्यात गेल्यावर?
हा, काय झालं, जाऊन बसलो वाड्यात आणि आपला दूध काढतोय. अरे नेहमी म्हैस देणारी आज दूध देत का नाही?
बरोबर, तुला पण विचार पडला.
मला पण विचार पडला, माझा डोकं तापला, घातला का नाही धोपटा एक म्हैशीच्या.
बरोबर आहे. हा,
परत बसलो दूध काढायला, मेली तरी पण दूध देत नाही. आता करू काय? अरे नेहमी 10-10 लिटर दूध देणारी म्हैस आज एक थेंबका पण दुधाचा देत नाही.
बरोबर. मग पुढं काय केलंस?
आलो तसाच घरात, घेतली मोठी बॅटरी, गेलो वाड्यात आणि मारली बॅटरी.
घरात आलास तसाच? हा, आणि कशावर?
कशावर म्हणजे वाड्यात म्हैशीवर.
हा,
आणि जाऊन बघतो तर काय, मेल्या माझ्या बायको, अरे त्या म्हशीच्या ऐवजी रेडा नारळ बांधलेला.
काय? हा, काय मग?
मी आपला दूध वडतोय वडतोय, रेडा काय मासा दूध दे?
बरोबर बरोबर. कसा दूध देईल?
अरे मेला ढेंग तेवढा वर कर रे. अरे मला वाटलं आता गरमीत मी 4 आचला एकत्र आली का काय, म्हणून मी आपला जीव काढून वाढताय वाढ, आणि मी रेडा नुसता टांग वर करी.
ढ्यांग वर करेल काय, खाली करी ढ्यांग तर वरच करणार ढ्यांग.
हा, अरे मी जो तापलो, घातला रेड्याच्या धोपटा. म्हटलं तुला बोलवत नाही मी रेडा आहे म्हणून.
रेडे असं बोललं असं ना तर लोकांनी पण किती पाळले नसेल रेडे.
रेडा बोलत नाही.
कसा बोलेल?
अरे हसली गंमत ना रे झाली.
ठीक आहे, असू दे. तुला इथे कशासाठी बोला माहिती आहे?
नाही
इथे श्रीकृष्ण भगवान आले होते.
भगवान.
हा, त्यांनी मोठी आपल्याला कामगिरी सांगितली.
हा,
16 सहस्र 108 गवळी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले.
मग त्या जाऊ दे, तुझ्या पोटात काय दुखतंय?
अरे माझ्या काय पोटात दुखत नाही आहे, पण देवाचा आपल्याला हुकूम आहे ना, मग तो पाळायला नको काय?
मग हा पाळायला पाहिजे,
पाहिजे ना. मग ती कामगिरी आपल्याला करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
16 सहस्र 108 गवळी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
पुढचं बोल.
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे आणि त्यांच्याकडून अशी जाण करायची.
हा हा, नाही.
हे काम तुझ्या जमेल ना? का रे बाबा जमणार नाही?
अरे 16 शस्त्र गवलेली आणि मी एकटा, अरे माझी साला काढतील ना रे या.
हा, तो पाठीमाग तुझ्या कोण आहे काय?
माझ्या पाठीमागे 2 आहेत, तूच बघ.
अरे वेळा इथे नाही, कुंजवनी.
मग कुंजवनी एक हाय, मी हाक मारीत नाही, मी बोलून घे,
मग घे त्याला, हाका मारून घे. हो, बोलून घे त्याला.
बोलून घेतो.
बोलो.
हे वाकडे रे वाकड्या, शी.
जेवलास ना?
नाही, आज माझा उपास होता.
काय बोलतोस काय?
वय.
उपास असून जेवलास नाही?
नाही.
ते आवाज ह्याच्यान मोठा नाक मारा तू.
मोठ्या हे वाकडे रे वाकड्या हुई.
ताय रे ताय.
मी याला तायरच आहे म्हणतो. अरे इकडं ये, इकडं ये.
अरे तशाला.
हा.
तशाला.
तशाला.
कशाला बोलतोय तू?
कशाला? कशाला नाही, सशाला. अरे इकडं मजा आहे.
तसली तशा आहे.
तसली कशी आहे?
अरे कसली मजा बोलतो तू?
अरे इकडं दहीदूध खाण्याची मजा आहे.
त्यायलाच पाहिजे.
आ.
त्यायलाच पाहिजे.
अरे मी याला यायलाच पाहिजे काय म्हणतो आवडते.
अरे यायलाच पाहिजे का बोलतोय तू?
यायलाच पाहिजे.
तालो तालो.
हा.
तुझ्या जोडी गाई सोडीला मी कुंजवनी. झाली गडबड गाई आता करू मी काही. झाली गडबड गाई आता करू मी काही. त्याच्या आवाज पडला तुझा कानी, त्याच्या आवाज पडला तुझा कानी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई सोडीला मी रे कुंजवनी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई सोडीला मी रे कुंजवनी.
तम टाकला.
हा.
अरे तम टाकला.
काय झाला?
तम टाकला.
दम टाकला.
दम लागला?
हा, तम टाकला.
दम लागला.
हा.
कुठे गेला होतास दम लागायला?
तुंजावनात होतो.
हा.
तुंजावनात, तुंजावनात.
कुंजवना?
हा हा.
कुंजवनात? कशाला?
कशा म्हणजे?
हा.
अरे ताई तुर.
हा.
ताई तुर, ताई तुर.
ताई तुर.
ताई तुर.
गाई गुर.
हा.
हा.
तरायला तोडली होती.
हा.
तराया, तराया.
चरायला सोडली होतीस?
हा, तराया तोडली होती.
हा. हा.
ती काय केलं, लाला लागली तोप.
हा.
त्याला तोप लागली, तोप.
झोप लागली.
हा, तोप टाकली आणि तोल्याने मला ताक आली.
हा.
ताक आली, ताक.
जागा आली?
जाग आली.
हा.
हा.
आणि तकतो तर ताय.
हा.
अरे तकतो काय, तकतो, तकतो तर काय?
बघतो तर काय?
हा.
हा.
ताई, ताई तुर नव्हती.
गाई गुरा नव्हती.
ताई तुर नव्हती.
हा, मग
तर ताय, अरे तू तर ते तेली.
गेली कुठे तरी?
तेली. मी तोडायला दिलो.
मग काय केलं? शोधायला गेला?
तोडायला दिलो, तातनी तातनी.
हा.
अरे तातनी तातनी.
पाटणी पाटणी शोधायला गेला.
हा.
हा.
अरे तेतली नाही.
नाही भेटली.
तालीत तुटलो.
कशात?
तालीत, तालीत.
जालीत.
तालीत तुटलो.
जालीत घुसलास?
तुटलो.
हा.
आणि हॅलो, तुला लागलं का ना तांदाला?
कशाला?
अरे तुला लागलं तांदाला.
सुदामा कशाला कुलं लागलं याच्या
अंगाला बोलतो, अंगाला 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 तिच्या कुलं लागली.
तांदळाला. हा तुला.
अंगाला कुलं? हा
हा अरे मी तादवी तान.
काय अंग खांजवी?
हा तादवी ताल ताल झालं, ताल ताल.
हा खांजवीच होतास. हा लाल लाल झालं,
लाल लाल झालं,
हा ताधून ताधून.
खाजून खाजून त्याचं
हा
तांदूळ लाल
लाल लाल.
मग ती ताय दिलं,
लाल लाल झाले. तिथं काय केलंस?
काय केलं?
तरात दिलो, तरात तरात.
घरात घरात गेलास?
घरात गेला,
हा तरात दिलो.
हा
आणि आई तायको, आई तायको तायको.
हा तुझी बायको?
हा तायको
बायको बायको.
हा
हा
तायको. हा अरे तरात तरात तसली होती, तसली होती.
घरात बसली होती. हा
तिला सांगितलं
काय सांगितलंस?
काय
मला तुला टाकलंय तांदाला.
मग काय केलं?
काय केलंस?
ताय तायको काय तोडली तुम्ही आहे ना त्या ताटली जाऊन हात तसा.
हा काय? हा त्याला ताटलीवर जाऊन कशाला बसायचा?
अरे तांदोल जातात ना तांदोल.
आंघोलीच्या पातळीवर जाऊन.
पातळीवर.
हा तसा.
हा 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 हा
हा बसा. मग काय?
हा ती ताय गेलं ताटली जाऊन तसलो
काय केलं?
हा
तसलो. आणि तायकोली तुम्ही तसा मी तसा.
हा तुम्ही बसा,
हा ती तेथे.
हा
ती येते.
हा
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 तिने ताय त्याला नाच
काय केला?
काय केला?
अल तलम तलम ताणीत येऊन आली.
गरम गरम पाणी घेऊन आली.
गरम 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 पाणी घेऊन.
हा
हा
आणि काय केला?
आणि माझ्या तांदावर वाटला,
कशावर ओतला?
कशावरला?
तांदावर. अरे तसलो होतो ना.
अंगावर
अंगावर अंगावर
हा ताटणी ताटणी आली.
मग शालपाट गेला असेल ना तुझ्या?
हा मग तालपुता त्याला तांदाचा.
कसला गेला अंगाचा ते साल.
ते सालपुटा गेला.
हा तलम तलम ना.
तलम तलम.
मग हा
मग तू काय केलंस?
मग काय करणार?
हा खाज अजून खाज
अरे तात अजून. हा मग मग तायकोला सांगितलं
हा
काय सांगितलं?
तात कमी नाही झाली, तारली.
खाज कमी नाही झाली, वाढली खाज याची.
हा हा
हा
परत वाढली.
मग तायकोन ताय सांगितलं
मग काय?
काय सांगितलं?
तुम्ही आहे ना तांत्रून जाऊन तुपरी तोसा,
हा हा
तुपरी तोपा.
उपडी उपडी झोपा.
हातुरला जाऊन उपडी झोपा.
हा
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 ती काय करणार?
काय केला?
तोपाय सांगितलं मी तोपलो.
झोपलास?
झोपला.
हा तायकोन ताय केलं,
मग काय केला?
हा
काय केला?
तेल तेऊन आली, तेल तेऊन आली.
त्याला घेऊन आली. हा
हा
आणि माझ्या तगल्या तांदळाला लावला.
मग सगळं तुझं अंग बलबलीत झालं असेल नाही?
हा मग चालायला जाय ना तचक.
हा मग बरोबर धरा जाय तर बुलकन सारखं.
तसं तेल लावलं होतं ना त्या बायकोन
हा हा मग तुला
हा हा
अंगाला.
सांगितलं तू धलायच्या तांदळी तलू नको.
धरायच्या भानगडीत पडू नको.
हा तसाच आहे ना मग दलू नव्हतो.
मग सटक दे. हा
हा मग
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 काय जाणार त्याला अजून.
त्याला अजून खाज उठली.
हा मग त्यावेळेला त्याची ताक आली.
हा मग
हा
मग तिकडं आलो अजून ताक हाय.
अजून खाज निवारली नाही
हाय हाय.
नाही केलं.
तर धुरल्यात लोलाय लागेल तुला आता.
हा तर तरायला होय.
हा होय होय सुदामा, अरे ह्या कुलं बघतो लागलं
हा
हा मग तांदाला.
ते. मग
तांदळाला लागले असे लागू दे लागू दे,
तुझ्या अंगाला लागलं असेल ना?
नको नको नको, तर तुझ्या अंगाला लागू दे, तुझ्या अंगाला लागू दे.
होय.
तू कशाला ओळख त्याला सांग,
हा
हा कशाला कशाला तो.
त्याला कशाला ओळख सांग.
तूच सांग.
बरं मी सांगू?
हा
ये इकडं.
वाकड्या, तिथे श्रीकृष्ण भगवान आले होते.
हा श्रीकृष्ण भगवान.
असू दे असू दे असू दे, बोलू दे बोलू दे, तशी आहे, बरोबर आहे.
असं त्याची भाषाच तशी आहे.
त्यांनी मोठे आपल्याला कामगिरी सांगितले.
हा
हा
16 सहस्र, मी इकडे सांगतोय तिकडे नाही, इकडे मी सांगतो.
हा मग हा बोलतोय ना.
हा
16 सहस्र 108 गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
हा हा हा
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. हे काम तुमच्या दोघांच्या जमेल ना?
कमल ना.
मजा काय
हा हाय ना मा.
जमेल ना?
जमेल.
मग चला, गवळी लागले एक म्हणजे घाटाला, चला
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 चला. तर
तुला लागलं.
मी याला खुबा मोडला असताच ना रे माझा आता.
अरे हा त्याचा घुंगूर त्याच्या पाठी लागला त्याचा खुबाने म्हणून टाकशील.
मग त्याच्यामुळे मी तुझ्यावर लावाणलो असा.
बरोबरच आहे.
हा मग
तुम्हाला वाटतं का इकडे खल्लीन सर्व?
होय ठेवतायत का नाही?
होय तरसान
बरोबर हाय हाय.
हा
गवळीने बघितल्या?
नाही
ताय ताय नाही तिसरच ताय
मग काय बघितल्यात? दिसत नाही?
नाही.
नाही तो
जसं माझं बोट फिरेल
हा
तिरल तेवलंच.
तशी तुमची नजर फिरली पाहिजे.
हा तोच.
काय फिरवतो या?
असू दे असू दे असू दे,
हा
बोट बोट असं
बोट बोट
हा तोच तोच.
इशारा करून दाखव. काय दाखवशील ना तर इशारा करून दाखव.
हा तोंडा नको तोलू.
हा
त्या पहा, बघितल्या?
कुठं
कुठं रे? इथं आहे तांदवावर.
हा
तांदवावर
मांडवावर.
तो तोच थांबलं.
हा सुद्धा मग बोट कुठं थांबला?
तोच तो तोच
कुठं थांबलं?
तांदवावर.
मांडवावर.
मग तुम्ही काय मांडवाच बघितल्यात गवळणी?
मग
अरे वेळ गवळणी मांडवावर असतात.
तो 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 तमर कत तमन फिरवतो या.
मग
हा मग तोतली तोलते.
होय,
हा
असते असते असते.
हा
पुन्हा दाखवणार नाही आता, एकदा दाखवतो परत.
हा हा
होय झालं. पेंद्या वाकड्या गवळीने बघितल्यात?
ए तोला तोला तरला.
हा डोळा मारला.
हा
होय.
असू दे, मारू दे मारू दे.
हा बघितल्या.
गवळीने बघितल्यात? ते एक म्हातारी आहे.
म्हातारे मग काय तुझी सेटिंग लावून देऊ का?
अरे माझी नको शूटिंग लावून दे.
होय मग.
तिला ओळखता ते ओळखा आणि तिला असं विचारा, तुम्ही आल्यात कुठे, जाणार कुठे?
हा चालेल.
हा ठेवलं.
ओळखायची मग.
चल चल चल. चल चल चल.
ए बोबड्या, पेंद्या काय झालं तुला? अरे झालं तरी काय?
काय काय?
अरे एवढ्या उलट्या उड्या का मारतोय?
तू तू हा,
उठ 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 उठ. पेंद्या काय झालं तुला?
सुदाम
हॅलो, प्रमोद धुमक, प्रमोद धुमक स्टेजच्या पाठीमागे यायचंय.
काय झालं?
अरे सुदामा, अरे कपडे झाडून घालतोस का नाही?
हा,
काय झालं?
अरे झाडूनच घातले कपडे.
काय झालं?
अरे उंदीर शिरले, उंदीर
उंदीर? हा, तिथे आहे.
उंदीर शिरले, उंदीर आहे ती नाही, पोरा काढला नाही,
हा हा
डोलं पण नाही रे उघडली नाही अजून पोरांनी. अरे होय. अरे मावशी ओळखाय गेलो आणि मेल्या मावशी जेसीबीचा फावडा मारला का नाही?
हा
अरे फावड्यात उलटा गेल्याबरोबर उंदीर आहे हायत मेला आपलं असं भात खात आहे, पोतल्या सगळ्या सुद्धा मग फोडून टाकली.
हा हा हा
हलवं बिया नाही वाटत तुझं.
हा,
अगं बाय बाय
आता तोल करणार आहे.
मेला दोन आहे तर उभं बसले.
हा
ए मावशी, त्या मावशीला बोलत, ए मावशे,
अरे वेड्या, काय झालं? काय काय झालं?
मावशे दोन उंदीर उभं बसले तर धरशील काय?
काय झालं? अरे वेड्या, काय म्हणतोस काय तू?
तुझ्याकडे उंदीर पकडायचा भिजरा आहे काय?
अरे वेड्या नाही, मी मथुरेला चालले.
गेली मथुरीला जाणार नाही. उंदीरीने भात खाल्ली त्याचं नाही.
होय,
सुद्धा माझं कोटर बनव, कोटर आता. मावशे हा
अरे काय हवंय काय तुला?
मला तूप पाहिजे.
काय हवंय?
तूत
चूप
तूत तूत.
याला दूध हवंय, याला दूध पिणार नाही का?
हा, काय?
मावशे दूध आहे काय तुझ्याकडं?
काय झालं?
तूत.
दूध आहे काय?
हा, ताईच.
अगं गाईचं दूध आहे काय?
हा
अरे वाकड्या,
हा
हा,
अरे मी तू मथुरेला घेऊन चालले, तुला कसं देणार?
तसेच दिशील. अरे पेंड्या, तूप घे तूप.
हा तू चूप मी तुपते, मला नको तूप.
हा
तुझ्याकडे एवढी चुपणी आहे काय? एवढी मोठी चूप आहे.
होय,
मावशे त्याच्या जवळ जाऊ नको, इकडे ये.
अरे काय झालं?
त्याला विचार काय झालं इथं मगाशी तर काय मग मग माहिती
काय? अरे तुला टाकलंय तांदळाला.
अरे काय म्हणतोय काय तू?
मग त्या कोण हा ते आगाला कोलं लागले.
तू तुला तुला तांदळाला
आता खांदवाय पण सांगेल मध्ये मध्ये सगळं अंग.
नाही. हे पेंद्या, फालुदा के फालुदा.
हा फालुदा बापसाचा फालुदा नाही गेलं, फालुदा खाणार.
होय होय.